किती चमत्कारिक गोष्ट आहे ना की एवढ्या वर्षानुवर्षां महिन्या महिन्याच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक्झॅक्टली त्या महिलेचा सीसीटीव्ही फुटेज व्हॉट्सअपवर सर्क्युलेट होतो. किती चमत्कार आहे. म्हणजे कसं एखाद्याला लक्षातच यावं की तेवढ्याच एका मिनिटाची क्लिप आपल्याला काढायची आहे. लक्षात येतं की तेवढ्याच एका मिनिटाची क्लिप सर्क्युलेट पण झाली पाहिजे. कसं एका मिनिटात सगळ्यांना लक्षात आलं की अख्ख्या शिर्डीमध्ये कळालं की कोण काय करतंय. योग्य वेळी योग्य तेवढीच क्लिप बाहेर येते संस्थांमधून. याचा बोध तर सगळ्यांना कळालं की मला सांगायचा अर्थ काय. तो मंदिर प्रमुख जो होता तो प्रामाणिक आहे नाहीये या बिचाराने त्याला सिद्ध करावं. एवढ्या वर्षाच्या सेवेमध्ये कधी डाग लागला नाही, पण एक बाईच्या सीसीटीव्हीमुळे त्याच्यावर डाग लागलाय. तो स्वतःला सिद्ध करू शकत नाही. ती महिला फक्त सांगू शकत होती की हा केलंय का नाही. कारण की जेव्हा तो मंदिर प्रमुख आज आपल्या घरामध्ये जातो, त्या गल्लीतून जातो, तर लोक त्याच्याकडे संशयाच्या नजरेने पाहतात. काय माहिती की बिचाऱ्यांनी काहीच केलं नसावं, हे पाप केलं असेल त्याला बाबा शिक्षा देतील. पण गाडीलकर साहेब हा आपल्या सुरक्षतेवर प्रश्नचिन्ह आहे. आणि जेव्हा मी विचारतो तर पोलिसांना माहिती ती कोण आहे, म्हणे भक्त होते येऊन निघून गेली, उद्या बॉम्ब ठेवून जातील म्हणे भक्त होते ठेवून निघून गेला. न्यायाधीश नाही ठरवायला की कोण योग्य कोण अयोग्य. माझ्या मनाला माहिती आहे काय सत्य आहे. कमिटीने अतिशय उत्कृष्ट काम मागच्या काही कालावधीमध्ये केलं, त्या बाबतीत कुठलंच आरोप करण्याचा वाव नाही. पण गाडीलकर साहेब जसं मागच्या वेळेस आपण काही सूचना दिल्या त्याची अंमलबजावणी झाली आणि शिर्डीचा फायदा झाला, तर आता आलोय तर तुम्ही आज सापडले तर सूचना पब्लिकली दिली गेली पाहिजे. मधल्या काळात काही संस्थांच्या मंदिराच्या दर्शनाच्या आरोपामध्ये काही लोकांना आरोप झाले. खरे खोटे हा विषय तुमचा आहे, तो माझा विषय नाही. माझा प्रश्न त्याच्या पुढचा आहे की जी महिला आली होती मंदिर प्रमुखाकडे ती कोण आहे हे तुम्हाला तरी ओळख पटली. आजपर्यंत पोलीस डिपार्टमेंट ती महिला शोधू राहील. याचा अर्थ असा की संस्थांमध्ये येणारा मंदिरामधला साई भक्ताची ओळख जर आपल्याला पटत नसेल तर मग संस्थांच्या सुरक्षतेबाबतीत हा प्रश्नचिन्ह आहे. मंदिर प्रमुखांनी काय केलं हा त्याचा भाग आहे, त्यांनी नाही केला त्याचा भाग आहे. मी न्यायाधीश नाही ठरवायला की कोण योग्य कोण अयोग्य. माझ्या मनाला माहिती आहे काय सत्य आहे. मी असे कधी कार्यकर्ते आजपर्यंत ठेवलेच नाही जे असं कृत्य करतील. पण ठीक आहे, काही लोकांचा आरोप असेल तो तुम्ही चौकशी समिती नेमली तो तुम्ही ठरवाल. मी काय कोणाचा आरोप मान्य करत नाही, नाकारत नाही. माझा प्रश्न त्या पुढचा आहे की मी तुम्हाला एक फोन लावून प्रश्न विचारला की साहेब ही महिला ज्यांनी हे पाप केलं असेल त्याला बाबा शिक्षा देतील, पण गाडीलकर साहेब हा आपल्या सुरक्षतेवर प्रश्नचिन्ह आहे. आणि म्हणून संस्थांमध्ये येणारा प्रत्येक भाविकाचं रजिस्ट्रेशन झालंच पाहिजे, नाहीतर यापुढे कोणी बॉम्ब ठेवून जाईल आपण शोधत बसू. सीसीटीव्हीवर तो दिसतोय पण हा कोण आहे हेच आपल्याला सापडत नाही. हे मान्य करता गेले तुम्ही. पोलिसांना तरी कळायला की ती महिला कोण होती.
बाबांची भक्त होती, पण बाबांची भक्त असं कृत्य करून गेली जे कदाचित योग्य काय अयोग्य, आज खरं काय खोटं काय तीच महिला सांगू शकत होती. आणि जेव्हा मी विचारतो तर पोलिसांना माहिती ती कोण आहे, म्हणे भक्त होती येऊन निघून गेली. उद्या बॉम्ब ठेवून जातील म्हणे भक्त होते ठेवून निघून गेला. कामाख्या मंदिरासारख्या डोंगरावर गुवाहाटीमध्ये देखील मंदिरामध्ये जाणाऱ्या माणसाचं रजिस्ट्रेशन होतं गाडीलकर साहेब, त्यांच्याकडे तर 5 रुपये सुद्धा नाही. तर येणाऱ्या साई भक्तांचं एक मर्यादित आकडा ठरवला पाहिजे की एवढेच साई भक्त आज दर्शन घेऊ शकतात आणि सगळ्यांचं टाइम स्लॉट देऊन आधार कार्ड घेऊन व्हेरिफिकेशन घेऊनच माणूस मंदिरात गेला पाहिजे की उद्या एखादी घटना घडली तर हा माणूस हैदराबादचा आहे, चेन्नईचा आहे, दिल्लीचा आहे, हा कसा पकडमध्ये येणार? हे तुमच्या पुढे झालेलं जिवंत उदाहरण आहे की आज आपण या आरोपाला सामोरे जातो. अख्ख्या मीडियामध्ये आलं की संस्थांच्या याच्यामध्ये गैरकारभार, एवढा स्वच्छ कारभार करून हा आरोप तुम्हाला सामोरे जावं लागतंय, मला नाही. तो मंदिर प्रमुख जो होता तो प्रामाणिक आहे नाहीये या बिचाराने त्याला सिद्ध करावं लागलं. एवढ्या वर्षाच्या सेवेमध्ये कधी डाग लागला नाही, पण एक बाईच्या सीसीटीव्हीमुळे त्याच्यावर डाग लागलाय. तो स्वतःला सिद्ध करू शकत नाही. ती महिला फक्त सांगू शकत होती की हा केलाय का नाही, पण कोण शोधणार? तर हा निर्णय घ्या गाडीलकर साहेब, हा निर्णय घेणं संस्थांच्या हिताचा आहे, शिर्डीच्या हिताचा आहे. मी वारंवार म्हणतो आणि परत सांगतो की जो नियम तिरुपतीमध्ये लागू आहे तोच नियम शिर्डीला देखील लागू झाला पाहिजे. जर इथं असं निवांत दर्शन व्हायला लागलं, कोण येतंय काय येतंय काय, दुर्दैवाने मला वाटलं होतं की ती समिती आली असती तर अनेक कठोर निर्णय घेतले असते, पण काय आमचं नशीब नाही. बाबांना ते मान्य नाही हे मी मान्य करतो. ठीक आहे, जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा येईल, पण ही अतिशय गंभीर बाब आहे. प्रसादालयामध्ये देखील आपण जेव्हा दर्शना रांगेच्या पासचा नियम केला तरी सुद्धा आजही संध्याकाळी बिना पासचं जेवण दिलं जातं. तर संस्थांच्या आदेशाची अंमलबजावणी होत नसेल तर परवाच कमलाकर भाऊ आम्ही 22-25 भिकारी परत पकडले आणि पाठवले. आता पोलिसांनी आरोपी पकडायचे का भिकारी पकडायचे? कुठंतरी थांबलं पाहिजे, काहीतरी शिस्त लागली पाहिजे. तुमच्यामुळे अनेक गोष्टी घडल्या आहेत, मी मान्य करतो, पण आपण त्याच्या पलीकडे जाऊन या गोष्टीचा विचार आपल्याला झाला पाहिजे. यांनी संस्था सुरक्षित राहील, संस्थांचे लोक सुरक्षित राहतील, शिर्डी सुरक्षित राहील, ही भूमिका असली पाहिजे. मी तुमच्या पुढे झालेलं उदाहरण तुमच्या पुढे मीडियासमोर यासाठी मांडलं की आपण बंद खोलीत चर्चा करतो, पण लोकांना माहीत पाहिजे की आपण कोणत्या लेवलला विचार करू राहिलो. आणि हे करा, भक्त रिस्ट्रिक्ट करा. दिवसामध्ये फक्त एवढेच साई भक्त दर्शन घेऊ शकतील, एक तासामध्ये एवढे एवढे साई भक्त आले पाहिजेत. तुम्ही टाइम स्लॉट अलर्ट करून द्या. आलेला प्रत्येक साई भक्त आधार कार्ड अपलोड करावं. इथं मंदिर किती कोटीची दर्शन रांग बांधली?
112 कोटी.
112 कोटीचे दर्शन रांगेचं कॉम्प्लेक्स बांधले. 10 लाखाचे 5 कम्प्युटर लावून रजिस्ट्रेशन करा.
असं होऊ शकत नाही की मंदिराच्या एवढ्या आतमध्ये येऊन आपण सीसीटीव्हीचा फायदा होऊन असून देखील जर आरोपी ओळखू शकत नसू तर मग आपलं झालेला प्रत्येक खर्च सुरक्षेच्या दृष्टिकोनातून धोकादायक आहे. मी सगळ्यांपुढे यासाठी बोललो की या गोष्टी जनतेपुढे आल्या पाहिजेत, कारण की जेव्हा तो मंदिर प्रमुख आज आपल्या घरामध्ये जातो, त्या गल्लीतून जातो, तर लोक त्याच्याकडे संशयाच्या नजरेने पाहतात. ठीक आहे, काही लोक त्याला चांगलं म्हणत असतील, काही लोक वाईट म्हणत असतील. काय माहिती की बिचाऱ्यांनी काहीच केलं नसावं, मग त्यांनी हा अपमान का सहन करावा? आणि केला असेल तर शिक्षा झाली पाहिजे. पण आता हे खरं का खोटं करणारी तीच एक महिला होती, पुढच्या सीसीटीव्ही पाहते आज घेऊन गायब झाली का खरंच कुठेतरी चालत पण दिसते. एंडपर्यंत ट्रॅक करा कुठं आहे काय आहे. पण आता दुर्दैवाने तो विषय तुमच्या हातातून निघून गेलाय, ती महिला सापडाना. तर साई भक्तांचं रजिस्ट्रेशन झालं पाहिजे, मंदिरामध्ये कोण येतं याची नोंद झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून संस्थांनी प्रयत्न करावा. कामगारांचे प्रश्न संस्थांनी सोडवलेले आहेत. मला आनंद वाटतो की गाडीलकर साहेबांनी जेवढे मी प्रश्न कामगारांसंदर्भात मांडले, नर्सिंग स्टाफचा मधल्या कालावधीमध्ये पॅरामेडिकल स्टाफचा तुम्ही पगारवाढ केली, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्या सगळ्या मुलांप्रती तुम्ही जी संवेदना दाखवली, नाही तर झाडू खात्याचा माणूस आणि 10 वर्षापासून इंजेक्शन देणाऱ्या माणसाला सारखाच पगार, मग इंजेक्शन सोडून झाडू लावलेलं काय वाईट होतं? असं शैक्षणिक पात्रतेनुसार पगार ठरले पाहिजे. 10-10 वर्ष नर्सिंग स्टाफला झाले होते. कोविडमध्ये आपल्या प्राणाची पर्वा न करता बिचाऱ्यांनी काम केलं, लॅबमध्ये काम केलं आणि त्यांना सेम पगार देऊन सुट्टी घेऊन घरी बसला होता. तर हे योग्य नाही. शैक्षणिक पात्रतेनुसार निदान व्यक्तीचं मूल्यमापन करावं आणि शैक्षणिक पात्रतेनुसार त्याला पगार मिळाला पाहिजे. अजूनही अनेक प्रश्न आहेत जे पॅरामेडिकल आणि हॉस्पिटल संदर्भात आहेत.